सर्वप्रथम सगळ्यांना जयशिवरा आज दो आहे दोन नोव्हेंबर आणि दोन नोव्हेंबरला सुद्धा काही ठिकाणी दुपारपर्यंत तर काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत पावसाची हजेरी लागणारच आहे मित्रांनो मान्सून गेला आहे पण मान्सून नंतर जे काही पॅसिफिक महासागरातल्या लालिणामुळे जे काही वादळे बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात अडकून राहिलेत त्याचा प्रभाव म्हणून महाराष्ट्रामध्ये पाऊस अजूनही पडतोय अरबी समुद्रातल्या लो प्रेशरमुळे जे काही महाराष्ट्रातली स्थिती बिघडली आहे त्याचा प्रभाव अजूनही चार पाच दिवस आहेच पण विशेषतः सरळ सरळ एक गुड न्यूज देखील आपण मागच्या पण व्हिडिओमध्ये दिली की आपल्याला हे फक्त आता पाच सहा तारखेपर्यंतच बघायला मिळणार आहे त्यानंतर सात पासून सकाळ संध्याकाळची थंडी काही ठिकाणी सहालाच ते आगमन करेल म्हणजे अवघ्या चार ते पाच दिवसाचाच आता वेळ बाकी आहे त्यानंतर सर्वत्र कड्याक्याची थंडी कायमचा पाऊस जाईल अशी परिस्थिती आठ नऊच्या पुढे असणार आहे म्हणजे एकंदरीत दहा तारीख ही डिक्लेअर आहे पण एकंदरीत सहा आणि दहाच्या दरम्यान मध्ये थंडीला चांगली सुरुवात आणि पाऊस बंद राहील अशी परिस्थिती याच काळामध्ये असणार आहे मित्रांनो गहू पेरणीच्या आणि हरभरा पेरणीच्या तारखा ऑलरेडी आपण सगळ्यांना दिल्या आहेत पण त्यासाठी पुन्हा एकदा सांगतोय की सबंध महाराष्ट्रामध्ये हरभरा आणि गहू पेरणीची तारीख ही दहा आणि अकराच असणार आहे त्या अगोदर पेराल तर एखाद्या फटकाऱ्याला सामोरं जाऊ शकतात त्यामुळे परिस्थिती आपण कधीही सुद्धा दहा ला करू शकतात चांगली पद्धत आहे आणि विशेषतः त्या तारखेपासून आपल्याला अडथळे येणार नाही त्यामुळे तीस तारीख तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दिलेली आहे पहिली गोष्ट आपण आजच्या दोन नोव्हेंबरचा पाऊस पाहूया दोन नोव्हेंबरचा पाऊस सुद्धा बुलढाणा खामगाव चिखली मेहकर अकोल्यापर्यंत मजल मारणार आहे अमरावतीतही आज काही ठिकाणी दुपारनंतर पावसाच्या सरी कोसळतील वाशिमच्या उत्तरेकडील भागांना देखील आज पावसाची ऍक्टिव्हिटी चांगल्याच पद्धतीने आहे त्याचबरोबर आज लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा अंदाज आहे कारण की दुपारच्या वेळेला ऊन चटकदार आभाळाची संख्या जास्त यामध्ये बीडचा सा समावेश आहे परभणी आहे जालना जिल्हा सुद्धा संध्याकाळपर्यंत बहुतांश ठिकाणी सर्व दूर पाऊस नाही पण बहुतांश ठिकाणी हा पाऊस असणार आहे बीड जिल्ह्यानंतर धाराशिव केजमध्ये सुद्धा काही ठिकाणी सत्याके बिटकारी रात्रीच्या वेळेला स्थानिक वातावरणासारखा वळीवाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे त्यानंतर लातूर जिल्ह्यातल्या बऱ्याचशा भागांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार एक तासासाठी दीड तासासाठी पाऊस देखील काही प्रमाणात का होईना या भागांमध्ये राहणार आहे साहजिकच आहे हा पाऊस नांदेडकडे प्रस्थान करतो नांदेडच्या किनवड हदगाव मुखेड लोहा कंधार देलगुर परिसराकडे देखील मजल मारण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे आणि तुम्हाला ती त्या अगोदर देखील सांगितलेली आहे पावसाचे सरी आज नाशिक क्षेत्रामध्ये सुद्धा काही ठिकाणी असतील अहिल्या नगर सुद्धा आहे हिंगोली जिल्हा जालना जिल्हा सुद्धा आपण सांगितलेलाच आहे वाशिम यवतमाळमध्ये मोजक्या ठिकाणी पाऊस असेल मध्यरात्रीपर्यंत जळगाव पुनर्शेदा घेण्याचा अंदाज आहे मित्रांनो दोन नोव्हेंबर ही पावसाची तारीख थोडी संध्याकाळच्या वेळेला डेव्हलप होणार आहे त्यात मराठवाड्याचा जा समावेश जास्त आहे दिवसा जर आपण पाहिलं तर मराठवाड्यापेक्षा ही जास्त परिस्थिती बुलढाणा जिल्हा आणि अकोला जिल्हा चिखली खामगाव देवगाव राजा उत्तर साइड साखरखेडा परिसर सिद्धेड राजा परिसर मेहकर उत्तरेकडील भाग आणि शेगाव महाराजांचं त्यांच्या देखील परिसरामध्ये हा पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे दोन नोव्हेंबर नंतर जी काही तीन नोव्हेंबर येते ह्या तीन नोव्हेंबरला सुद्धा पाऊस आपला चंद्रपूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी दक्षिण लातूर परिसरात काही ठिकाणी तसेच नाशिक क्षेत्रात अनेक ठिकाणी हा पाऊस आगमन करणार आहे पण व्याप्तीचा विषय जर बघितला तर नाशिक सातारा सांगली पुण्याच्या घाटमाथ्यावरती पश्चिमेकडे त्र्यंबकेश्वर सारख्या ठिकाणी हाच पाऊस ऍक्टिव्ह असणार आहे डोंगराळ भागांमध्ये हा पाऊस जास्त प्रमाणात राहील निफाड वगैरे भागांचा पाऊस उद्या तीन नोव्हेंबरला थोडा कमी होत आहे त्यानंतर परिस्थिती आपण जर पाहिली तर चार तारखेची तर चार तारखेला पाऊस परत ऍक्टिव्ह होते त्यामध्ये लातूर जिल्हा नांदेड परिसर पुणे नाशिक अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगरचा सा समावेश आहे एकंदरीत थोडक्यात जर सांगायचं झालं तर परिस्थिती चार तारखेपर्यंत राहिलेले आहे तुम्हाला मागेही सांगितले कुठलाच पाऊस हा शेवटचा पाऊस नसतो त्यामुळे बऱ्याच जणांनी शेवटचा पाऊस आहे आता टेन्शन नाही वगैरे नाही टेन्शन महाराष्ट्रामध्ये कायम राहणार आहे जोपर्यंत पॅसिफिक महासागरातला लान इना कमी होत नाही तोपर्यंत पावसाच्या सरी ह्या महिन्याला पंधरा दिवसाला ऍक्टिव्ह असतील तर आता थोडक्यामध्ये आपण पुढची परिस्थितीही जाणून घेऊयात कारण की यंदा ओला ओला दुष्काळ बघितलाय यंदा महापूर बघितला यंदा मेघगर्जना सर्वाधिक जास्त बघितली यंदाचं वर्ष हे खराब आहे मग गारपिटीचे रडार बनवू शकतात का हा सगळ्यात मोठा शेतकऱ्यांनी विचारलेला फोन कॉल्स माध्यमातून किंवा मा कमेंट बॉक्सच्या माध्यमातून हा मोठा प्रश्न होता तर साहजिकच आहे मित्रांनो आपला रिपोर्ट आजच संध्याकाळी येतोय आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याची मा सगळी माहिती तुम्हाला महिन्याच्या डिटेलमध्ये देऊयात पण नोव्हेंबर महिन्यात पुन्हा दोन टप्पे आहेत पहिला टप्पा सध्या चालू आहे पहिल्या आठवड्यामध्ये पण दुसरा टप्पा एकवीस तारखेच्या आसपास येण्याचा अंदाज आहे त्याची तारीख तुम्हाला आठवड्यापूर्वीच आपण जाहीर केली होती की एकवीस नोव्हेंबर किंवा पंचवीस नोव्हेंबरच्या दरम्यान अशी परिस्थिती होईल मग तुम्ही म्हणाल मग थंडी गाळे पुढे झाली आहे थंडी सुद्धा आहे पाच सहा तारखेच्या पासून वातावरण हे हळूहळू मोकळं होऊन जाईल वातावरण मोकळं झालं आणि थंडी आली असं काहीही होणार नाही पण वातावरण मोकळं होण्यापासून थंडी येते आहे सहा तारखेला आणि सात तारखेला सकाळच्या आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये वाढ होईल मग सकाळ आणि संध्याकाळची थंडी ही दोन दोन दिवस चालेल नऊ दहा तारखेला जी काही पण हरभरा गहू पेरणीसाठी वेळ सांगितलेला आहे याच टायमिंग मध्ये थंडीचा कडाका हा दुप्पट वाढत जाईल दिवसासुद्धा झाडाखाली थंडी ही लागू लागेल आणि विशेषत उन्हाची तीव्रता देखील त्याच वेळेला कमी झालेली असेल सध्या तरी उन्हाची तीव्रता चार पाच दिवस अजूनही कायम आहे पाच सहा पर्यंत ऊन टिकून राहील पण ह्या सहा तारखेच्या संध्याकाळपासून जी काही ऍक्टिव्हिटी बदलणार आहे त्या ऍक्टिव्हिटीमुळे सूर्यदर्शनाची तीव्रता ही जी काही कमी होणार आहे मग थंडीत टिकेल किती दिवस हा देखील प्रामुख्याने मोठा प्रश्न होता तर थंडीसाठी आपल्याला जवळपास तुम्हाला सांगतो नऊ आणि आठ नऊ ला जी काही थंडी आपल्याला तीव्रता वाढू लागेल सहा पासून तर थंडी सुरू होईल पण तीव्रता ज्यावेळेस वाढू लागेल ना त्यावेळेस त्याची तीव्रता अधिक अधिक अकरा बाराला अजून वाढू लागेल त्या सकाळच्या पारे आपल्याला शेकल्याशिवाय पर्याय राणाने अशी थंडी देखील ह्या कापूरच्या आठवड्यामध्ये आहेच पण ती थंडी जोपास आल्याच्या बरोबर दहा ते बारा दिवस तरी टिकून राहील त्यानंतर त्याच्यामध्ये अडथळे नाहीत आणि याच टायमिंगला गहू पेल्याच्या जी काही रोग पडतात आळ्या पडतात त्यांना ती थंडी मिळणार नाही पण एकंदरीत चित्र जर पाहिलं तर पाऊस कायमचा बंद राहील का तर ते मग तुम्हाला सांगितलं एकवीस नोव्हेंबरच्या पुढे पुन्हा वातावरण खराब होणार आहे की खानदेश विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रासह अनेक ठिकाणी आजचा देखील पाऊस आहे पण पावसाची व्याप्ती पहिल्यासारखी सरस सगट नाही आहे जसं की सगळ्यांच्याच कमेंट की आम्हाला पाऊस झालाय आता फक्त कमेंट येतात वीस पंचवीस टक्के की आम्हाला पाऊस झालाय पण तो होतो सुद्धा तर आजची सुद्धा व्याप्ती तशीच आहे तर आजच्या दोन नोव्हेंबरला लातूर काळांना अलर्ट आहे त्यानंतर नांदेड नांदेड वगैरे पट्टे जे काही दक्षिण महाराष्ट्राचे पट्टे आहेत यांना पावसाची भीती आजही आहे बीड जिल्हा वगैरे आहे आणि हे चार पाच दिवस चालूच राहणार आहे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजल्या असतील काही मनात प्रश्न राहिले असतील सगळ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद पण ह्या प्रश्नावरती तुम्हाला काही उत्तरं अपेक्षित असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न काढा नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या प्रश्नावरतीच आपण व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो पावसाळ्या संदर्भात पुढच्या दोन हजार सव्वीसचा चा अहवाल देखील आपण पंधरा डिसेंबरला एकदा पाच मार्च लेगता कर देता स्तो। हुश कमी नहीं। आने दोन हजार सेवीस ला एकदा अशा प्रकार देत असतो लानिना जास्त वेळ चालल्यामुळे पुढच्या पावसाळ्यावरती परिणाम होऊ शकतो पण पावसाळा जास्त काही कमी होणार नाहीये आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत एकदा तरी कोरडा दुष्काळ पडण्याची भीती आहे कारण की लानिना ज्यावेळेस ऍक्टिव्ह राहतो त्यानंतर त्याच्या दोन वर्षामध्ये दुष्काळ हा साहजिकच पडतो दोन्ही गोष्टी आहेत नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत त्यामुळे एक बाजू आपण पाहिली दुसरी बाजू देखील आपल्याला लवकरच एक दोन वर्षामध्ये पाहायला मिळणार आहे जय शिवराय धन्यवाद